उद्या दिवाळीचा दुसरा दिवस धनत्रयोदशी. धनत्रयोदशीच्या दिवशी भगवान धन्वंतरीची पूजा केली जाते. भगवान धन्वंतरी ज्यांच्या हातामध्ये जलौका आहे, एका हातामध्ये चक्र आहे, एका हातामध्ये शंख आहे, तर एका हातामध्ये अमृत कलश आहे. भगवान धन्वंतरी ही आरोग्याची देवता आहे, आयुर्वेदाची देवता आहे. त्यांनी आपल्या हातामध्ये जलौका धारण केली आहे, म्हणजेच ह्या जलौकाचे इतके महत्त्व आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जलौकेबद्दल माहिती बघणार आहोत, तसेच जलौकेचा वापर आयुर्वेदामध्ये कशा पद्धतीने केला जातो, कशासाठी केला जातो हे देखील बघणार आहोत.
नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जलौका यांचा वापर आयुर्वेदातील बऱ्याचशा व्याधींसाठी केला जातो आणि जलौकेचा वापर रक्तमोक्षण म्हणजे ब्लड लेटिंग थेरपीमध्ये केला जातो. जलोकालाच आपण जळू असं नावाने ओळखतो आणि याची जी ब्लड लेटिंग प्रक्रिया आहे तिला जलौकावचरण असं म्हणतात.
तर अशा प्रकारे ह्या ज्या जलौका असतात त्यांचा वापर वेगवेगळ्या व्याधींवर केला जातो.
जेव्हा जलौका वापरून रक्तमोक्षण केलं जातं त्यालाच जलौकावचरण असं म्हणतात किंवा हिरुडोथेरपी असं म्हणतात. आयुर्वेदामध्ये 5 पंचकर्म सांगितले आहेत, त्यापैकीच एक रक्तमोक्षण पंचकर्म आहे. रक्तमोक्षण करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतींचा वापर केला जातो. त्यापैकीच एक पद्धत म्हणजे जलौका वापरून रक्तमोक्षण करणे, म्हणजे अशुद्ध रक्त शरीराच्या बाहेर काढण्यासाठी जलोकांचा वापर केला जातो. जलोका ज्यालाच आपण जळू असं म्हणतो, इंग्लिशमध्ये leach असं म्हणतात. आयुर्वेदानुसार रक्त हे जीवन मानलं आहे. रक्तम जीविती स्थिती, रक्ताला जीवन म्हणून समजलं जातं आणि रक्ताचे मुख्य काम हे जीवन देखील आहे. रक्ताला आपल्या जीवनाचे मूळ मानलं गेलं आहे, कारण की रक्त हेच आपले जीवन टिकून ठेवतं. जेव्हा रक्ताभिसरण व्यवस्थितरित्या होत असतं, रक्त व्यवस्थितरित्या तयार झालेलं असतं, तेव्हा ते ते अवयव व्यवस्थितरित्या काम करतं, कारण की सर्व अवयवांना न्यूट्रिएंट्सची देखील गरज असते, आपल्या बॉडीला देखील न्यूट्रिएंट्सची गरज असते आणि हे सर्व न्यूट्रिएंट्स रक्ताद्वारे म्हणजे रक्ताभिसरणद्वारे आपल्या संपूर्ण शरीराला प्राप्त होतात. जेव्हा आपण आहार घेतो त्या आहारातून आहार रस तयार होतो. तो आहार रस रसधातू तयार करतो आणि रसधातू नंतरचा जो पुन्हा दुसरा धातू आहे तो रक्तधातू. रक्तधातूचा रंग लाल असतो, कारण की लाल रंग हा रंजक पित्तामुळे आलेला असतो. जेव्हा रसधातू प्लीहा आणि यकृतामध्ये जातो तेव्हा त्याचं रंजनाचं काम होतं, म्हणजे त्याला एक प्रकारचा रंग मिळतो, तो लाल रंग असतो. नॉर्मल रक्ताची लक्षणं ही पुढील प्रमाणे आहे. जेव्हा आपल्या जखमेतून रक्तस्राव होतो किंवा कुठूनही रक्तस्राव होत असतो तेव्हा रक्त हे अति पातळही नसावं, अगदी जाडही नसावं. त्याची जी कन्सिस्टन्सी आहे ती मीडियम असते.
तसेच शुद्ध रक्त हे जर कपड्याला लागलं आणि तो कपडा आपण धुतला तर त्याचा रंग लगेच निघतो. शुद्ध रक्ताचा जो रंग आहे तो इंद्रगोप किड्याप्रमाणे लाल रंगाचा असतो. आयुर्वेदामध्ये 5 पंचकर्म सांगितले आहेत, त्यापैकी एक रक्तमोक्षण पंचकर्म आहे. यामध्ये अशुद्ध रक्त काढले जाते. अशुद्ध रक्त काढण्यासाठी विविध प्रकारांचा वापर केला जातो, जसं की डायरेक्ट शिरामधून रक्त काढणं, तसेच गायीसारख्या प्राण्यांचे शिंग वापरून त्याद्वारे देखील रक्त काढलं जातं किंवा अलाबू म्हणजे भोपळ्याचा वापर करून देखील रक्त काढलं जातं आणि जळू म्हणजे जलोका वापरून देखील रक्त काढलं जातं. आयुर्वेदानुसार जलोकाचे म्हणजे जळूचे 12 प्रकार सांगितले आहेत. त्यापैकी 6 प्रकारच्या जळवा ह्या विषारी आहेत तर 6 प्रकारच्या जळवा ह्या बिनविषारी आहेत. जर तुम्हाला रक्तदुष्टी झाली असेल किंवा पित्त आणि रक्ताची व्याधी झाली असतील तर अशा वेळी आयुर्वेदिक वैद्य जलौका वापरून रक्तमोक्षणची प्रक्रिया करतो. तर कोणाकोणामध्ये जलौका वापरून रक्तमोक्षण केलं जातं? जर तुम्ही वयाने लहान असाल, महिला असाल, नाजूक प्रवृत्तीचे असाल किंवा तुमच्या व्याधीचे लक्षणही कमी प्रमाणात असतील किंवा तुम्ही वृद्ध असाल, भित्रे असाल, मानसिकदृष्ट्या कमकुवत असाल, कारण की बऱ्याच जणांना रक्त बघून भीती वाटते, त्यांना ब्लड फोबिया असतो, तर अशा वेळी जलौका वापरून रक्तमोक्षण केलं जातं. आता आपण बघूयात कोणत्या कोणत्या व्याधींवर जळू वापरून रक्तमोक्षण केलं जातं आणि व्याधी हे बरे केले जातात. पित्तदोषामुळे जर रक्त दूषित झालं असेल, मधुमेही अल्सर असतील, बरेचसे डायबेटिक अल्सर लवकर हील होत नाही, असे नॉन हिलिंग अल्सर लवकर बरे करण्यासाठी सुद्धा जलौकांचा वापर केला जातो. व्हेरिकोज व्हेनसाठी तर जलौकावचरण अतिशय उपयुक्त आहे आणि इन्स्टंट रिलीफ देणारा आहे, कारण की व्हेरिकोज व्हेनचं जे पेन असतं ते प्रचंड असतं. त्यानंतर वातरक्त म्हणजे गाऊट, गावठी आर्थरायटिस मध्ये सुद्धा जलोकांचा वापर केला जातो. त्यामुळे जे पेन असतं, ज्या असह्य वेदना असतात, वृश्चिक दंशवंत वेदना असतात, त्या लवकर कमी व्हायला मदत होते. ऑस्टिओआर्थरायटिस मध्ये सुद्धा जलौकावचरण अतिशय उपयुक्त काम करते. जर तुम्हाला गुडघा दुखत असेल तर अशा वेळी आयुर्वेदिक वैद्य जलौकावचरण करण्यास प्राधान्य देतात, त्यामुळे त्या ठिकाणची स्वेलिंग कमी होते आणि पेन कमी व्हायला देखील मदत होते. त्वचा विकारांसाठी तर जलौकावचरण अतिशय उत्तम काम करतं. जर तुम्हाला पुरळ आले असतील, सोरियासिस असेल किंवा एक्झिमा असेल तर बरेचसे त्वचा विकार हे जलौकावचरणने लवकर बरे होतात. तसेच औषधींचं सेवन देखील कमी काळापर्यंत करावं लागतं. त्यानंतर तुम्हाला जर गळू असेल तर गळू देखील कमी व्हायला जलौकावचरण अतिशय उपयुक्त आहे. पोटामध्ये गोळा आला असेल, गुल्म असेल तर या ठिकाणी देखील जलौकावचरण केलं जातं.
तसेच आताचा जो काळ आहे तो पित्त प्रकोपाचा काळ आहे. बऱ्याच जणांना नागिन उठत आहे, तर यावर देखील जलौकावचरण अतिशय उत्तम काम करतं. नागिनमुळे होणारे ज्या पेन आहेत तसेच जी जळजळ आहे, आग आहे ती लवकर कमी व्हायला मदत होते. काही मूळव्याधीवर सुद्धा जलौकावचरण केलं जातं. तसेच डोळ्यांच्या विकारांसाठी देखील जलोकांचा वापर केला जातो. जलौकावचरण केल्यामुळे आपल्याला का फायदा होतो? कारण की जलौकावचरण केल्यामुळे दूषित रक्त बाहेर पडतं. जलौकावचरण हे वेदनाशामक आहे, वेदना कमी करणार आहे. तसेच जेव्हा आपण जलौका लावतो, ज्या भागामध्ये जलौका लावतो त्या भागामधलं रक्ताभिसरण व्यवस्थित व्हायला मदत होते आणि त्यामुळे हिलिंग प्रोसेस लवकर होते. जलौकामध्ये हिरुडी नावाचं एक पेप्टाइड असतं जे अँटीकोॲग्युलंट आहे. जर तुम्हाला रक्ताच्या गुठळ्या होत असतील तर अशा वेळी जलौकावचरण अतिशय उपयुक्त ठरतं. तसेच जलौकावचरणमध्ये अँटीमायक्रोबियल ॲक्टिव्हिटी देखील आहे आणि जलौका अँटी इन्फ्लॅमेटरी असल्यामुळे ऑस्टिओआर्थरायटिस, गुडघेदुखी अशा दुखण्यांवर देखील अतिशय उत्तम काम करते. आता आपण बघूया जलौकावचरण कशा पद्धतीने केलं जातं. तर बिनविषारी जलौका यासाठी वापरल्या जातात. जलौका म्हणजे जळवा ह्या पाण्यामध्ये राहतात. आयुर्वेदिक वैद्यांकडे अशा जळवा ह्या उपलब्ध असतात. तर ह्या जळवा ज्या ठिकाणी तुम्हाला अल्सर आहे किंवा ज्या ठिकाणी तुम्हाला त्रास आहे त्या ठिकाणी ह्या जळवा सोडल्या जातात आणि आपोआपच ह्या ज्या जळवा आहेत त्या त्या ठिकाणचं अशुद्ध रक्त ओढायला लागतात. जेव्हा त्या अशुद्ध रक्त ओढायला लागतात तेव्हा थोड्या प्रमाणामध्ये खाज आल्यासारखं होतं आणि वेदना होतात. जेव्हा ती जलोका संपूर्णपणे अशुद्ध रक्त पिऊन टाकते त्यानंतर ती आपोआप सुटते किंवा जर ती सुटली नाही तर अशा वेळी थोडंसं मीठ किंवा हळद त्या ठिकाणी सोडली जाते, मग ती आपोआप सुटते. त्यानंतर ज्या ठिकाणी जलोका चावल्याची जखम झाली आहे त्या ठिकाणचा रक्तस्राव हळद लावून थांबवला जातो आणि मग नंतर जी जलोका आहे तिचं देखील अशुद्ध रक्त उलटी करून काढलं जातं. तिच्या तोंडाला हळद चोळली जाते, त्यामुळे ती अशुद्ध रक्ताची पूर्ण उलटी करते आणि मग ती जलोका पुन्हा दुसऱ्या पाण्यामध्ये सोडली जाते. जेव्हा ती पाण्यामध्ये सोडली जाते तेव्हा ती जर चपळ असेल तर तिने पूर्ण अशुद्ध रक्ताची उलटी केली आहे असं समजलं जातं. तर अशा प्रकारे जर तुम्हाला पित्तदोषामुळे रक्तदुष्टी झाली असेल, त्यामुळे बरेचसे त्वचा विकार झाले असतील तर यासाठी जलौकावचरण नक्कीच करून घ्या. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा, आयुर्वेदाला जवळ करा. नमस्कार.